शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या नंदी ध्वजाचे बाळेतील एन के किड्स स्कूलमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणात पूजन करण्यात आलं.
सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या मानाच्या सराव नंदी ध्वजाचं पूजन बाळे येथील एन के किड्स स्कूलमध्ये मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आलं. बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर श्री सिद्धरामेश्वर महाराज की जयचा जयघोष करीत एन के किड्स स्कूलमध्ये नंदीकोल पूजन उत्साहात संपन्न झालं. भक्तिमय वातावरणात पूजन पार पडलं. संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. उपस्थितांनी उत्साहानं सहभाग घेत कार्यक्रमाला विशेष रंगत आणली. यावेळी नंदीध्वजधारक दरप्पा मसळी, लिंगप्पा मसळी, श्रीशैल वर्धा, श्रीकांत शेंडे, बसवराज वाले, आप्पा वाले, चेतन आलमकर, समर्थ पकवे, शुभम मसळी, संकेत बाबुळगावकर, बसवराज ताळीकोटी, संकेत इंडी, अभिषेक उपासे, सिद्धया हिरेमठ आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन अध्यक्ष विकास कस्तुरे यांनी केलं होतं. यावेळी आनंद भवर, मुख्याध्यापिका श्वेता कस्तुरे, शिक्षिका दीपाली कुलकर्णी, अश्विनी शिंगण, कोमल आदलिंगे, पूनम कळसाईत, सेविका संगीता हेगडकर यांच्यासह महिला, पालक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ಕೈಲಾಸವಾಸ ನಿನ್ನ ಬಂಗಾರದ ಗುಡಿಯೋ, ಬಂಗಾರದ ಗುಡಿಯೋ, ಬೆಳಗುವಾಯ್ತ ಮಂದಿ, ಬೆಳಗುವಾಯ್ತ ಮಂದಿ, ಕಣ್ಣೀಲೆ ನೋಡಿ, ಕಣ್ಣೀಲೆ ನೋಡಿ, ಅಭಿಷೇಕ ಪೂಜೆಗಳು ಆರತಿಲೆ ಮಾಡಿ, ಆರತಿಲೆ ಮಾಡಿ.